नमस्कार, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 1 मार्च 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे गहू बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाचे खळे सध्या सुरू असून गव्हाची मोठ्या प्रमाणात सध्या हार्वेस्टिंग चालू आहे व गव्हाचे महाराष्ट्रामधील काय बाजारभाव चालू आहे हे जाणून घेण्याची शेतकऱ्यांची खूप इच्छा आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ स्पेशल गहू बाजारभावासाठी बनवत आहोत. आपण दररोजचे दैनंदिन बाजारभावासाठी कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजचे गहू बाजारभाव जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 मार्च आणि आज महाराष्ट्रामधील विविध मार्केटमध्ये बाजारभाव मिळणारे आपण बघत आहोत. यामध्ये अमळनेर या ठिकाणी गव्हाला मिळणारा बाजारभाव आहे 2925 रुपये. मेहकर या ठिकाणी मिळणारा बाजारभाव आहे 2550 रुपये प्रति क्विंटल. धरणगाव या ठिकाणी मिळणारा गव्हाला बाजारभाव आहे 2915 रुपये. परतूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2280 रुपये प्रति क्विंटल. मनमाड या ठिकाणी मिळणारा गव्हाला क्विंटली बाजारभाव आहे 2851 रुपये प्रति क्विंटल. पाचोरा या ठिकाणी मिळणारा गव्हाला बाजारभाव आहे 2711 रुपये प्रति क्विंटल. जामखेड या ठिकाणी मिळणारा गव्हाला बाजारभाव आहे 2800 रुपये प्रति क्विंटल. लासलगाव या ठिकाणी मिळणारा गव्हाला बाजारभाव आहे 2826 रुपये प्रति क्विंटल. वांबोरी मार्केट या ठिकाणी मिळणारा गव्हाला बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. जालना मार्केट या ठिकाणी मिळणारा गव्हाला बाजारभाव आहे 2750 रुपये प्रति क्विंटल. गेवराई या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2775 रुपये प्रति क्विंटल. राहता या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2795 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. गंगापूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2790 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. पैठण या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. शेवगाव या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2800 रुपये प्रति क्विंटल. राहुरी या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दिनांक 1 मार्च 2025 चे आतापर्यंत हाती आलेले गहू बाजारभाव. यामध्ये महाराष्ट्रामध्ये आज रोजी मिळणारा गव्हाला सरासरी बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल ते 3000 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान गव्हाला बाजारभाव मिळत आहे. हार्वेस्टिंग चालू आहे व गव्हाची काढणी सुरू आहे, त्यामुळे हे गव्हाचे बाजारभाव आहे. यामध्ये चढ उतार हा 1-2 दिवसानंतर होत असतो. त्यामुळे 1 मार्च रोजी येणारे हे बाजारभाव असून ही शेतकरी मित्रांनी याची खात्री करून घ्यायची आहे व भविष्यात हे बाजारभाव कमी जास्त होत असते. त्यामुळे दररोजचे दैनंदिन गहूचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमचे कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे व गव्हाबरोबरच इतरही पिकाचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यावे. त्यासाठी कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, ज्यामुळे आपल्याला दररोजचे व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जाईल व आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभाव माहिती होईल. तर भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो.